हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज दिवसभर आरवीने काय काय मज्जा केली आहे, सो या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसून जाईल. सो ब्लॉग कंटिन्यू बघा आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल की आरवीने आज काय काय मज्जा केली आहे. काय करती आरवी? काय करते काय माहिती, बघ पण काय करते. काय करते ग आरवी? हा शिडी आहे ना? तू काय करते मला सांग आधी. इथं कुणाला शिडीला बाऊ झाला वाट. काय काय म्हटले मी तुला?
मम्मा.
हां.
मला सॉरी मम्मा, असं दुकानाला येणार नाही, लॉलीपॉप खाणार नाही.
हां.
पिझ्झा नाही खाणार.
लॉलीपॉपचं सांगितलंय. दात कसे झाले तुझे? डॉक्टरनी काय सांगितलंय तुला? बाहेरचं खायचं नाही. तू खातीस का नाही? मला विचारल्याशिवाय तू अजिबात दुकानात जायचं नाही आणि गेलीस तरी पण मला विचारायचं, मम्मा मी खाऊ का? मनाने कारभार करायचं नाही. आता हे तू शेवटचं लॉलीपॉप आणलं, हे बघू शकता. दुकानात जाती, इथं दुकान आहे आणि हे लॉलीपॉप घेऊन येते. इथून पुढे लॉलीपॉप खाशील का तू?
नाही.
हसायचं नाही, सिरियसली बोलते मी. आ?
नाही.
नाही खाणार ना?
हं.
बरं ठीक आहे, चालते. आणि आम्ही इथं वरती आलेलो, बघितलं तर सगळीकडे धूर. आम्ही खालीच होतो. खालून आम्ही वर बघण्यासाठी आलो की अरे घरामध्ये कशामुळे धूर झाला एवढा. आम्ही खिडक्या पण बंद केलेल्या. सो वर आल्यानंतर कळालं की उडीद झाला असणार आहे ना, त्यांना ते उडीदाचे जे झाडं असतात ना ते सगळे पेटून दिले असणार आहे, म्हणून एवढा धूर झाला. आणि मला भीती वाटली की कुठे आग लागली का काय. पण मला माझी आरवी म्हटली, मम्मा मी तुला दाखवते, चल मला वरती बसव, मी तुला दाखवते. मग तिला बसवलं आणि मला म्हटली बघ तिकडे काहीतरी पेटवले.
अशी माझी आरवी, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त लक्ष तिचं घरामध्ये असतं मला असं वाटतंय. कारण मी खिडक्या वगैरे लावून घेतल्या, धूर आत चालला होता आणि म्हटलं जाऊन दे, असेल कोणी काय पेटवलेलं. वर येऊन बघितलं तर तिकडे उडीद झालेला ना, त्यामुळे त्याचे जे काय असतं ना फांद्या वगैरे ते पेटून दिलं होतं त्या लोकांनी. सो तिचं खूप लक्ष असतं घरात आणि मला दाखवत पण होती की तिकडे पण असं धूर झाला आहे. सो म्हटले राहून दे, काही नाही, त्यांनी त्यांच्या शेतामधले झाडे वगैरे पेटून दिले असेल. सो तिला अशीच बडबड लागत असते आरवीला, हे तुम्हाला माहितीच आहे. आणि तिची बडबड काही कमी होणार नाही, फक्त तिला गप्पा मारणारी तिच्यासारखी एक व्यक्ती पाहिजे असती. ती व्यक्ती म्हणजे ते तिचे पप्पा आहेत, दुसरं कोणी नाही. ती पप्पा जर घरी आले ना तर तिच्या पप्पासोबत तिचं मॅच होतं, पप्पासोबत खेळत असती. पप्पाला पण तिच्यासोबत खेळायला खूप आवडतं. आपल्याला कसं दिवसभरचे कामं असतात आणि तिच्यासोबत खेळायचं म्हटलं की मला खूप कंटाळा येतो, पण मी थोडंफार खेळत असते तिच्यासोबत, मस्ती वगैरे करत असते. सो ब्लॉग आजच्यासाठी एवढाच. आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या आरवीला तुमचा खूप प्रतिसाद हवा आहे. चांगलाच येतो आहे प्रतिसाद, पण लवकरात लवकर 1000 सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहेत. माझं असं मत आहे की तुम्हाला 1-2 महिन्यामध्ये तिचे 1000 सबस्क्राईब लवकर कंप्लीट करा, म्हणजे तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला भेटणार आहे. 1000 सबस्क्राईब कंप्लीट झाल्यानंतर काय असेल तर हे तुम्ही जज करा. सो आजच्यासाठी एवढाच ब्लॉग.